नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे पुतळे बसवण्याचं श्रेय माजी आमदार संजय रायमुलकर यांना जाते. प्राध्यापक बळीराम मापारी. संजय रायमुलकर यांचा पराभव होऊन सुद्धा ते जनतेच्या संपर्कात कायमच आहेत, ही मोठी किमया आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे गावागावात बसत आहेत, ही अभिमानाची बाब आहे. मात्र पुतळ्याची जबाबदारी सुद्धा घेण्याची गरज आहे. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आज रोजी मेहकर व लोणार तालुक्यात जवळपास प्रत्येक गावामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे पुतळे बसवण्यात येत आहेत. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. पुतळे बसत असताना त्या पुतळ्यांची जबाबदारी घेण्याची गरज आहे. सध्या जे पुतळे बसत आहेत त्याची संपूर्ण श्रेय हे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांना जातं. कारण पुतळे बसवलं की पोलीस स्टेशनच्या भानगडी सुरू होतात. मात्र रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास तीस पुतळे बसवण्यात आले. एकाही कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. रायमुलकर साहेब स्वतः म्हणतात, जर आमचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी माझ्यावर कितीही गुन्हे दाखल करा, मी सजा भोगण्यास तयार आहे. एवढा दिलदार व हिंमतबाज माणूस आपल्याला मिळालेला आहे. मात्र या माणसाची किंमत मेहकर मतदारसंघातील जनतेला समजली नाही. मात्र झाले गेले विसरून जा व यापुढे काळजीने व मेहनतीने काम करा. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा पराभव होऊन सुद्धा ते जनतेच्या संपर्कात कायमच आहेत, ही मोठी बाब आहे. एखादा दुसरा माणूस असता तर त्याचा जर पराभव झाला असता तर तो माणूस सर्व सोडून घरी बसला असता. मात्र रायमुलकर साहेब यांनी तसं केलं नाही. जनतेचा कोणताही राग त्यांनी मनात धरला नाही. जनतेचा आशीर्वाद समजून ते पुन्हा जनतेच्या सेवेत कायमच आहेत, ही त्यांची हिंमतच म्हणावी लागेल, असेही शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी यांनी सांगितलं. लोणार तालुक्यातील जांभूल या गावामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण माजी आमदार संजय रायमुलकर साहेब व शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बळीराम मापारी साहेब बोलत होते. या कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय जोशपूर्ण आणि अतिशय उत्स्फूर्त असं छत्रपती शिवाजी महाराजाच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाले ते आपल्या सर्वांचे आवडते लाडके आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब, आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख, युवा सेनेचे गजानन मापारी, आमचे सहकारी मित्र अरुण भाऊ मुंडे, सोपानराव आपले देऊळगाव वायशाचे सरपंच बाबाराव सोन्ने, सोपानराव सोनवणे, या गावातील ज्येष्ठ नागरिक रुपाजी पाटील, आमचे आवारे मामा, आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा ज्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला ते या गावचे प्रथम नागरिक ज्ञानेश्वरजी जारे. आज खरोखर सोन्याचा दिवस म्हणला तरी वावगं ठरणार नाही की बाबा आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा असला पाहिजे. ज्यांनी या हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडली, हे लोकांचं राज्य व्हावं, सुराज्य व्हावं आणि या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा जीव की प्राण म्हणून एक ऊर्जा स्तोत्र म्हणून ज्यांच्याकडे पाहिल्या जाते त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आज स्थानापन्न झाला. याच्यापेक्षा मोठा दिवस, जशी आपण दीपावली साजरी करतो तशी आज हे तुमच्या मंडळीचे स्वागत किंवा या ठिकाणी जमलेले आमचे तरुण सहकारी मित्र जे आहेत त्यांच्या चेहऱ्यावरून भरभरून ओसंडून वाहत होते. पुतळा स्थापन करताना कित्येक अडचणी या ठिकाणी आहेत. प्रत्येक गावकऱ्याची इच्छा अशी असते की बा आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला पाहिजे. त्यांची शिकवण, त्यांचे आचार, त्यांचे विचार अंमलात आणण्यासाठी गावच्या वेशीवर शिवाजी महाराजांचा पुतळा असला पाहिजे, ही प्रत्येक गावकऱ्याची भावना होती आणि आहे. परंतु याच्यामध्ये लाख अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या. मी तर म्हणतो की आमदार डॉक्टर संजय रायमुलकर जर नसते तर या ठिकाणी आज मला त्यांनी सांगितलं की सत्तावीसवा पुतळा या ठिकाणी आपण स्थापन केलेला आहे. इलेक्शन झाल्यानंतर सत्तावीस पुतळे या ठिकाणी स्थापन झाले आहेत. परंतु अभिमानाची एक गोष्ट आहे की एकाही कार्यकर्त्यावर गुन्हा नोंद झाला नाही, एकाही कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं नाही. गावच्या ग्रुप सेक्रेटरी, आपला तुमचा जो ग्रामसेवक आहे त्याने एक पत्र दिलं, पोलीस पाटलाची एक ड्युटी म्हणून त्यांनाही एक सूचना द्यावी लागते. परंतु याच्या अगोदर आम्ही पाच वर्ष सात वर्षाच्या अगोदर देऊळगाव कुंडपाळ या ठिकाणी पुतळा मांडला होता. अक्षरशः तो पुतळा शिवाजी महाराजाचा उचलून त्या ठिकाणी एस पी आले, त्यांनी तो पुतळा उचलून त्या ठिकाणी झाकून ठेवला आणि जर काही झालं तर तुमच्या सगळ्यावर आम्ही गुन्हे नोंद करू त्या ठिकाणी असं आसवा त्यांनी धमकी दिल्यासारखं केलं. अतिशय नाराज झाली गावातली मंडळी. कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही.
तो पुतळा झाकून ठेवला आणि एक वर्ष दीड वर्षानंतर त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये किंवा मी माझ्या मालकीच्या जागेमध्ये पुतळा मांडला असं त्या ठिकाणी जाहीर झाला आणि तो पुतळा त्या ठिकाणी बसला गेला. तशी वेळ आपल्यावर आली नाही. आपणही भरभरून प्रेम माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या मतदानाच्या रूपाने या गावकऱ्यांनी दिलं. जी जी काही गण जीवाभावाची गावं आहेत त्याच्यामध्ये जांभूल निश्चित वरचा क्रमांक आहे. सगळ्या तालुक्यांनी तालुक्यातल्या नागरिकांनी त्यांना भरभरून मताच्या रूपाने आशीर्वाद दिले. परंतु काही गोष्टी अशा झाल्या की त्याच्यामध्ये तुमच्या आमच्या स्वप्नातही कधी असं वाटलं नव्हतं, ती गोष्ट या ठिकाणी घडली. परंतु पराभव झाल्यानंतरही त्या माणसानं जनतेकडे पाठ फिरवली नाही किंवा त्यांचा कुठे राग मनात धरला नाही. निवडून आल्यापेक्षा ही जी घटना घडली, एखादा दुसरा माणूस असता तर घर सोडलं नसतं, जाऊ द्या तिकडे काय करायचं आपल्याला. परंतु नाही, ज्या लोकांनी आपल्यावर एवढं प्रेम केलं त्या लोकांचं प्रेम अबाधित राहिलं पाहिजे, त्यांच्यातला एक नाता आपलं अबाधित राहिलं पाहिजे, ही भावना मनामध्ये घेऊन ज्या दिवशी विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला त्याच्या आठ दिवसानंतर ते बाहेर पडले. गावोगाव त्यांनी या ठिकाणी पुतळ्याच्या रूपानं जी जी काही मदत लागली ती ती मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. नव्हे, मी तर म्हणेन आज प्रत्येक गावामध्ये पुतळा उभा करण्याचं श्रेय या ठिकाणी माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांचं आहे. यामध्ये कुठलीही दुमत किंवा शंका नाही. सगळं सोंग येते, पैशाचं सोंग येत नाही. माणसाला सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. सगळ्याला असं वाटतं की शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा, पण लाख दोन लाख रुपये उभे कसे करायचे या विवंचनेत प्रत्येक आमचा तरुण होता की बा एवढे पैसे कसे जमा होतील. ती सगळ्यात मोठी अडचण माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी दूर केली. आज जांभूलमध्येच नाही, उदनापूरच्या पुतळ्याचं उद अनावरण त्यांच्या हाताने झालं, अंजनीच्या पुतळ्याचं झालं. आजीसपूरला जशी तुम्हाला देणगीच्या रूपात त्यांनी रक्कम दिली तशी आजीसपूरला अतिशय भव्य दिव्य प्रमाणातला मोठा पुतळा त्या ठिकाणी उभं करण्यासाठी निवडणुकीच्या धामधुमीत का होईना की तुम्हाला जेवढे लागतील तेवढे पैसे घ्या, परंतु छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आपल्या गावामध्ये उभा करा. ज्या गावात पैसे पुतळ्यासाठी दिले, ज्या गावात विकास कामं केली त्या गावात मतं कमी पडले तरी सुद्धा त्यांनी कोणालाही दुखवलं नाही. आमच्यासारखे तरी बोलतात, मी तर बोलतो कारण आपलं पहिलं तोंड फुटते.
परंतु त्यांनी नाही बोलले. आणि ही जी एक प्रेमाचं स्नेहाचं नातं डॉक्टर रायमुलकर साहेब आणि या मतदारसंघाचं नव्हे या लोणार तालुक्याचं जे झालेलं आहे त्याच्यामध्ये कुठलाही खंड पडला नाही पाहिजे ही भावना त्यांनी ठेवली. आणि आज जनतेच्या मनातले आमदार म्हणून जी प्रतिमा आज जिल्ह्यात तयार झाली किंवा महाराष्ट्रात किंवा लोक मानायला तयार नाहीत की डॉक्टर संजय रायमुलकर या मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नाहीत, कुठलाही माणूस या ठिकाणी मान्य करायला तयार नाही. अनुभव येतील, आता सुरू झाले. परवाची क्लिप पाहिली का आपल्या तरुण मित्रांनी पाहिली असेल सुलतानपूरची,
हो, पाहिली पाहिली.
घ्या काय करायचं ते करून घ्या.
बराबर.
म्हणजे इतकी मुजोरी त्या ठिकाणी आलेली की तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही आमच्या हिशोबानं करू. पंधरा वर्ष सत्ता भोगलेला आमदारानं कधी असं म्हणलं नाही, परंतु आता या गोष्टीची सवय आपल्याला करावं लागणार आहे. आपले आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब आहेत आणि भविष्यातही ते आपले आमदार या ठिकाणी राहणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. तुमचं प्रेम असा अबाधित ठेवा. विकासाची कामं ज्या निवडून आलेल्या आमदारापेक्षा दुपटीनं ते कामं विकास कामं या मतदारसंघात खेचून आणतील असा विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने मी या ठिकाणी देतो. आणि तुमचे जे जे काही मागण्या असतील, जे जे काही तुमचे स्वप्न असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी डॉक्टर संजयजी रायमुलकर आपल्याला आमदाराच्या रूपाने या ठिकाणी आहेत. त्यांच्या पाठीमागं नामदार प्रतापराव जाधव आज देशाचे आयुष मंत्री आहेत ते सुद्धा आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्यानं कोणाच्या दबावाला, आजकाल आता नव्या माणसाने एक धरलं, आता काही आज ही राजकीय सभा नाही, परंतु नव्या आमदारांनी एक धरलं, जाय कुठं कोण्या गावात जायचं आणि तिथं तक्रारी करायच्या, हे काम कसं झालं, या कामाचं एस्टिमेट दाखवा, कुठल्या ऑफिसला जायचं, जांभूलमध्ये तुमचं ग्रामपंचायत भवनचं काम आहे, कोणता ठेकेदार आहे त्याला आमच्याकडे आणा. आता मला सांगा, ठेकेदाराला कोणता आमदार कशासाठी बोलवते, कायसाठी बोलवते? आता पैसे आणणारे आमदार डॉक्टर रायमुलकर साहेब आणि ह्यो विनाकारण असा आमदार की तो त्या ठिकाणी गुत्तेदार आलं किंवा तुमच्या गावातल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्रास देऊन राहिलेला आहे. परंतु तुमचं कुठलंही काम या ठिकाणी राहणार नाही. आज आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर यांच्या माध्यमातून असेल, नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या माध्यमातून असेल, त्यांच्या हाताखाली कामं करणारी आम्ही ग्राम पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काम करतो. तुमचे कामं करून देण्याचा या ठिकाणी नेहमी करता प्रयत्न राहील. आज ज्ञानू जरी छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा या ठिकाणी आपण उभा केला, परंतु या गावामध्ये खरोखर चांगली तरुण मंडळी आहे, व्यसनाचं प्रमाण कमी आहे, परंतु त्यांच्या विचार अंगीकारी अंगीकारले पाहिजे. जे जे त्यांनी नियम घालून दिले, जे जे आपल्याला जे आपलं ऊर्जे आहे, आपलं स्तोत्र आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना जे अभिप्रेत असलेल्या संस्काराची शिदोरी त्यांनी जी आपल्यासाठी बांधून ठेवली त्याचं अनुकरण त्याच्यानुसार करावं. निश्चितचपणे या ठिकाणी आमदार साहेब त्यांच्या भाषणातून आणखीनही सांगतील, परंतु आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या वतीनं मी सांगतो की आपले आमदार हेच आहेत आणि यांची बरोबरी कोणी करत नाही, करूही शकत नाही. तुमच्या घरातला, तुमच्या कुटुंबातलाही आमदार आहे, हेच नातं आपण कायम ठेवावं. वेळ बदलायला, काळ बदलायला फार काळ लागत नसतो. कधी काळी आज की आज जरी माजी झाले तर एखाद्या महिन्यानंतर ते आजी आमदार म्हणूनही या इकडे येऊ शकतात. एवढी का आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्वाही देतो. इतका सुंदर कार्यक्रम आपण लोकांनी या ठिकाणी आयोजित केला. माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी त्यांचं अश्वारूढ पुतळ्याचं या ठिकाणी आज अनावरण केलं. समस्त गावकऱ्याच्या मंडळीच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि आपल्या गावकरी मंडळीचे आभार मानतो. एकोपा ठेवा, एकीनं राहा आणि आपले आशीर्वाद आपले आमदार नामदार प्रतापरावजी जाधव, आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर यांच्या पाठीमागं कायम उभे करण्याची विनंती आपणा सर्व गावकरी मंडळींना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेला आहे. प्रमुख पाहुणे या ठिकाणी शिवसेना जिल्हा प्रमुख बळीभाऊ मापारी, तसेच लोणार शहर प्रमुख गजूभाऊ मापारी, अरुण भाऊ मुंढे सरपंच पिंपळनेर, विलास भाऊ आखाडे मेहकर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.